तर नमस्कार चंद्रपूर, आज मी तुम्हाला प्लॉटबद्दल थोडी इन्फॉर्मेशन देणार आहो. आणि मला म्हणायचं आहे की अगर तुम्ही तुकुम एरियामध्ये आहे या जटपुरा गेट एरिया, बंगाली कॅम्प, जिथं पण आहे तुम्ही मा व्हिडिओ बघत असेल आणि त्यासाठी धन्यवाद. मी खूप कृतज्ञ आहे तुमचा की मी तुमच्यापर्यंत पोचलो. आणि जसं मला सांगायचं आहे की प्लॉट का आणि फ्लॅट का, तर प्लॉट याच्यासाठी की प्लॉटबद्दल आपण कोणत्याही प्रकारच्या गोष्टी करतो तर प्लॉटची किंमत आपण बघतो की निरंतर वाढत आहे, त्याची किंमत निरंतर वाढत आहे. काही काही मी तर बघितलं आहे, जसं जटपुरा गेटवर आपण बघतो की काही नजूलची जागा आहे, काही पकडले लोकांनी, काही काही म्हणजे असे असे व्यक्ती आहे जे पकडून टाकले जागा की हे माझी आहे. आणि त्याच्यापायी आत्ता आत्ताच थोडं म्हणजे काही महिन्या पहिले की पोलीसवाल्यांना सगळे जे टपरी आहे ते हटवून टाकले होते, पण ज्याचे स्वतःचे दुकान आहे ते नाही हटवू शकले, कारण की ते स्वतःची मालकी हक्क आहे. तर मला म्हणायचं आहे का आजच्या डेटमध्ये तुम्ही अगर जटपुरा गेटवर आहे, तुकुममध्ये आहे या बंगाली कॅम्पमध्ये आहे, तर इथली किंमत जवळपास दोन हजार, तीन हजार, काही काही जागी पाच हजार, काही काही जागी दहा हजार बी चालू आहे. ठीक आहे, पण गोष्ट अशी आहे की पुढं चालून तिथली किंमत वाढेल का? नाही वाढेल, कारण की अगर तुम्ही तिथं घेतले, कारण की आपलं आता ओळखीचे झालेले आहे, म्हणजे जे अ-, अवतीभोवतीचे जे लोकं आहेत ते ओळखीचे झालेले आहे, म्हणून आता आपण तिथं प्लॉट घेतलो मीनं या मीनं फ्लॅट घेतलो. आता तुम्हाला फ्लॅट पण किती जुना मिळेल माहीत आहे? जवळपास बारा वर्ष या पंधरा वर्ष या झालेला आहे तसे मिळणार. ठीक आहे, पण प्लॉट एक अशी वस्तू आहे की तुम्हाला म्हणजे तिथं इन्व्हेस्ट केले तर तुमची संपत्तीचा ग्राफ वाढत राहील, म्हणजे तुमची जे तुमची जे संसारचा ग्राफ वाढत राहील, या तुमच्या म्हणजे जे प्लॉट आपण घेत आहोत त्याच्या प्लॉट म्हणजे फ्ल-, किंमत वाढत राहील, तुमचा ग्राफ जो आहे वाढत राहील. आणि तर माझी अशी अशी मी स्टोऱ्या ऐकलेल्या आहे की ग्राफ कशा प्रकारे वाढते. तर मला सांगायचं आहे की पहिले तुम्ही जिथं घेताय का तिथं इंडस्ट्रीयल एरिया आहे, गव्हर्मेंटचा प्रोजेक्ट येऊन राहिला या कोणत्याही प्रकारची अशी, अ, म्हणजे गोष्ट येऊन राहिली का ज्याच्यापायी तिथली किंमत वाढेल का? चल ठीक आहे, तर अगर तुम्हाला ते माहीत पडलं की ते आता, अं, प्रोजेक्ट येणार आहे आणि तिथली किंमत वाढणार आहे, आणि राईट डिसिजन तुम्हाला एनी टाईम, अ, म्हणजे फायदा देऊ शकते. की जसं की, अ, मला म्हणायचं आहे की जे नागपूरमध्ये मी काही वर्षा पहिले, पाच सहा वर्षा पहिले काम केलं, तर मी काही स्टोरीज ऐकली तिथं, जशी की, अ, एक हजबंड वाईफ होते आणि त्यांचं जवळपास वीस वर्षा पहिलीची गोष्ट आहे. तर त्यांनी काय केले की दोन प्लॉट्स घेतले आणि त्यांचा असा विचार होता की पण त्यांनी एक गोष्ट केली का फ्युचर आहे का, जे आत्ता गिट्टी खदान म्हणतो, धाबा म्हणतो, तिथं जे नागपूरमध्ये जे धाबा आणि गिट्टी खदान आहे तिथं फ्युचर आहे का हे बघितले. वीस वर्षानंतर का डेव्हलपमेंट होऊ शकते इथे, तर त्यांनी तिथं बघितले आणि ते मग तिथं म्हणजे इन्व्हेस्ट केले. तर इन्व्हेस्ट केल्यानंतर वीस वर्षानंतर त्यांनी मुलींचं लग्न पण करू शकले, मुलाचं लग्न पण केले त्या एका प्लॉटच्या भरोशावर. दोन प्लॉट घेतले, एक प्लॉट विकला आणि एक प्लॉट आत्ता पण आहे आणि त्याची किंमत निरंतर वाढत आहे. पण तुम्हाला माहीत पाहिजे की तुम्ही कुठं इन्व्हेस्ट करत आहे. अगर तुम्ही सिटीमध्ये इन्व्हेस्ट केला का तिथं पुढचं फ्यु फ्युचर नाही आहे तिथं, म्हणजे म्हणजे फ्युचर अगर तुम्ही जटपुरा गेट, तुकुम अशा एरियात तुम्ही प्लॉट घेत असेल तर तुम्ही तिथं म्हणजे फ्युचर बघू शकता का, गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट येणार आहे या काय, तिथली किंमत वाढून वाढून किती वाढणार, नाही वाढू शकत. ठीक आहे. पण अगर तुम्ही चंद्रपूरच्या थोड्या अंतरावर तुम्ही घेतले तर काय होणार, पण रिसर्च करून की तिथं काय काय प्रोजेक्ट येणार आहे, दहा वर्षानंतर काय प्रोजेक्ट येणार आहे, या इथली किंमत आत्ता किती आहे. जसं आता इथलं मी पाचशेपासून बाराशे स्क्वेअर फूटपर्यंत तुम्हाला दाखवणार प्लॉट्स, पण इथून किती वाढणार आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे. अगर तुम्ही रिसर्च केले की तुम्हाला इथं काय काय म्हणजे येणार आहे फ्युचरमध्ये, जसं की जसं आता हा जो रूट आहे तुम्ही बघत आहे, हा जो समृद्धी मार्ग येणार आहे. जसं आता मी ऐकण्यात आलं आहे की नागपूर आणि चंद्रपूर समृद्धी महामार्ग तिथून निघणार आहे. तर तिथून निघणार आहे तर इथली किंमत पण वाढणार आणि रोड टच असल्यामुळे तुम्ही इथं काय पण टाकू शकता. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की अगर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट वरता आहे, कधी पण तुम्ही कॉल करा, मी अवेलेबल आहे. आणि कॉल नको करा महातेश्वरांना, कारण की कॉल केले तर मी अटेंड नाही करू शकणार. मॅसेज करा की तुम्हाला प्लॉट हवा आहे का, तर मी तुम्हाला सांगणार. मा ऑफिस आहे जटपुरा गेटवर, तुम्हाला तिथं जाऊन सविस्तर सांगणार की काय आपल्याला करावे लागेल, ज्याच्या कारण आपल्याला ते प्लॉट घेणं का गरजेचं आहे, काय प्रोजेक्ट येऊन राहिलं. आणि पहिली गोष्ट, अगर तुम्ही ऑफिसमध्ये आले तर मी गॅरंटी देतो तुमची साईट व्हिजिट नक्की फ्री होणार. आणि फ्री असल्यामुळे तुम्हाला तिथं सगळंच सांगण्यात येईल की सात बारा काय होते, कोणा किती जण आहे मालक, आणि तुम्हाला स्वतःच्या सात बारा मिळेल का, आणि दुसरी गोष्ट एन ए टी पी आहे का, लाईनची सुविधा आहे का, पाणीची सुविधा आहे का, आणि बो बोर किती खोल आहे, म्हणजे नाही का अगर बोर मारतो म्हणलं तर किती खोल आहे, काय आपण तिथं डेव्हलप करू शकतो. अगर इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबानं तुम्ही येत असेल, आपला म्हणजे जे कुटुंब आहे त्याच्या संपत्तीचा ग्राफ तुम्ही वाढवायचं असेल तर नक्की ऑफिसमध्ये व्हिजिट करा.
ठीक आहे, जेटपुरा गेटवर या, मला कॉल करा, कॉल म्हणजे मेसेज करा आणि मी तुम्हाला नक्की तुम्हाला म्हणजे दाखवणार आणि होत होता होतपर्यंत तुम्हाला मी फायदेशीरच म्हणजे तुम्हाला दाखवणार प्लॉट. तर असे काही माझ्या गोष्टी आहे जे मी न बघितले आहे लाईफमध्ये, जे म्हणजे नाही का स्टोरीज ऐकलेले आहे. म म्हणून मला सांगायचं आहे की तुम्हाला अगर प्लॉटमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर कृपया कृपया या, व्हिजिट करा आणि नक्की प्लॉट घ्या. कारण की मी एक बुक वाचली होती, कोणती माहीत आहे आपलं मिलिनियर माइंड. तर तिथं एक वाक्य होतं, बहुत बढिया वाक्य होतं. अगर तुम्ही विचार करत असेल प्लॉट घ्यायचा तर पहिले प्लॉट घेऊन टाका, मग विचार करत बसा. कारण की प्लॉट घेतल्यानंतर त्याची किंमत वाढत राहणार. पहिले विचार करत बसले मग प्लॉट घेतले तर होणार नाही. तर thank you माझा व्हिडिओ बघण्या बघण्याबद्दल, ऐकण्याबद्दल. काही पण थोडीफार इन्फॉर्मेशन थोडी वाटली असेल उपयोगी तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेवटपर्यंत राहण्यासाठी धन्यवाद. Thank you.